नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग अक्षय तृतीयेनिमित्त ऐकूयात आजची ही एक मस्त रचना. भगीरथाने आणली गंगा, सुजलाम सुफलाम झाला भारत. अक्षय तृतीया दिवस चांगला, करूया आपण त्याचे स्वागत. अत्युत्तम हा मुहूर्त लाभे, सुवर्ण कांचन करा खरेदी. वर्षभरी मग मिळेल बरकत, जीवन जगण्या नित आनंदी. दान करावे खुल्या मनाने, पुण्य मिळवण्या सत्कर्मांचे. समाज देणे फेडत जावे, मिळे मानवा सुफळ तयाचे. शुभकार्य प्रारंभ कराया, पवित्र मंगल दिनभाग्याचा. संकल्पांची सुरुवात कराया, मुहूर्त साधा तुम्ही आजचा. सण उत्सवही करा साजरा, बेत आमरस आणि पुरीचा. मनात ठेवा रोज गोडवा, श्रीरामाच्या अक्षयी गुणांचा. शेतामध्ये नांगर धरुनी, करे मशागत बळीराजाही. दूषित मनाचे तण काढाया, करू मशागत आज आपणही. शेतामध्ये नांगर धरुनी, करे मशागत बळीराजाही. दूषित मनाचे तण काढाया, करू मशागत आज आपणही, करू मशागत आज आपणही. अक्षय तृतीयेच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.